जो विषय घेतलेला आहे तो विषय आहे देवाची योजना ही कल्याणकारी असते. आमचा आजचा विषय आहे देवाची योजना ही कल्याणकारी असते. आणि आजच्या वचनावर मनन करत असताना आम्ही जे वचन वाचणार आहोत ते आम्ही पुन्हा एकदा आता मोठ्याने वाचूया. रोमकरास पत्र याचा आठवा अध्याय आणि त्याचं अठ्ठावीसावं वचन.
परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यास, म्हणजे त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलविल्यास, देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात.
देवबाप वाचलेलं वचन आशीर्वादित करो. रोम येथील मंडळीला लिहित असताना पौल लिहित आहे, परंतु आपल्याला ठाऊक आहे की देवावर प्रीती करणाऱ्यास म्हणजेच त्याच्या संकल्पाप्रमाणे बोलविल्यास देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. या वचनावर मनन करत असताना आम्ही आमच्या मानवी जीवनाकडं जर लक्ष दिलं तर आम्हाला पाहायला मिळतं की आमचं मानवी जीवन हे आनंद आणि दुःख, सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टींचं मिश्रण आहे. ज्यावेळेस आम्ही या भूतलावर जीवन जगतो, या भूतलावरील कोणत्याही दुःखाच्या गोष्टींपासून आम्ही स्वतःला अलिप्त ठेवू शकत नाही, कारण आम्ही या जगात जगत आहोत आणि म्हणूनच जगातील कोणतंही दुःख आम्हाला सोडत नाही किंवा आम्ही त्यापासून स्वतःला अलिप्त ठेवू शकत नाही. ज्यावेळेस आमच्या जीवनामध्ये आनंद असतो, आरोग्य असतं, सुख समाधान आणि सगळीकडं आलबेल असतं आणि लोक आमच्याकडे पाहून म्हणत असतात की यांचं जीवन आशीर्वादित आहे. आम्ही देखील म्हणत असतो की आमचं जीवन आशीर्वादित आहे. आणि ज्या वेळेस या विरुद्ध परिस्थिती निर्माण होते, आमच्या जीवनामध्ये काही वेगळ्या गोष्टी घडतात, लोक म्हणतात अरे रे, देवानं यांना सोडलं की काय. आम्ही देखील विचार करतो की अरे परमेश्वरानं माझ्यावरची नजर काढून घेतली, एक अचानक आलेलं संकट माझं जीवन हलवून टाकत आहे. आणि अशा वेळेस आम्ही काय करत आहोत तर सकारात्मक लाभांकडं अपेक्षेने पाहतो. जगिक जीवन जगत असताना सकारात्मक आणि लाभाच्या गोष्टी आम्हाला हव्या असतात, नकारात्मक आणि हानीच्या गोष्टी या आम्हाला नको असतात, कारण की त्याच्यापासून आम्हाला दुःख होतं. आणि म्हणून आजचं वचन आमच्या संगती बोलत आहे की आपल्याला आणि एक जीवनाकडे बघण्याचा नवीन दृष्टिकोन देत आहे. आणि हा दृष्टिकोन देत असताना आपण या वचनाचे काही भाग पाहूया. सर्वात प्रथम संत पौल म्हणत आहे, परंतु आपल्याला ठाऊक आहे, म्हणजे गृहीत धरलेलं आहे की ही गोष्ट आपल्याला माहीतच आहे. आपल्याला जर काही माहीत नसेल तर आपण एकमेकींना जाणीवपूर्वक सांगतो, तुला माहीत आहे का त्या ठिकाणी साड्यांचा सेल लागलेला आहे, अगं तुला माहीत आहे का असं असं केल्यावर असं असं, तुला माहीत नाही का आपण असं करायला पाहिजे. प्रत्येक गोष्ट आपण एकमेकींना काय करत असतो, माहिती देत असतो. संत पौल इथं म्हणत आहे की माहिती देण्या घेण्यापेक्षा त्यानं हे गृहीत धरलेलं आहे की तुम्हाला आणि मला एक गोष्ट ठाऊकच आहे, माहीतच आहे, कारण आम्ही विश्वासणाऱ्या मंडळीमध्ये जगत आहोत, आम्ही विश्वासणाऱ्या कुटुंबामध्ये जगत आहोत आणि म्हणून आपल्याला एक गोष्ट निश्चित अर्थानं ठाऊक आहे, ती कोणती आहे तर देवावर प्रीती करणाऱ्यास. काय ठाऊक आहे आपल्याला की जो जो देवावर प्रीती करतो. आता आपल्याला प्रश्न पडेल की देवावर प्रीती करणारा कोण? निश्चितच आपण. आपण देवावर प्रीती करतो म्हणूनच आज आपण इथे आहोत. आपण देवावर प्रीती करतो म्हणूनच आज काही काळ आपण जगापासून अलिप्त झालेलो आहोत आणि आमचा वेळ आम्ही देवाच्या सानिध्यात देतो. आम्ही देवावर प्रीती करतो म्हणूनच आज आमच्या कौटुंबिक समस्या, अडचणी आम्ही बाजूला ठेवलेल्या आहेत आणि आम्हाला माहित आहे आज प्रभूला भेटण्याचा दिवस आहे आणि म्हणून आज आम्ही काय केलेलं आहे, इथं जमलेलो आहोत. आम्ही देवावर प्रीती करणारे लोक आहोत आणि म्हणूनच आम्ही देवाच्या आज्ञा पाळत आहोत. आम्ही देवावर प्रीती करणारे लोक आहोत म्हणून आम्ही एकमेकांवर प्रीती करतो. एकमेकांविषयी आमच्या अंतःकरणामध्ये कळवळ आहे, प्रीती आहे, कारण आम्ही देवाची लेकरं आहोत. मग जे आम्ही देवावर प्रीती करतो, जो जो देवावर प्रीती करतो म्हणजेच जो पुढं तो म्हणतो म्हणजे त्याच्या संकल्पनाप्रमाणे बोलाविलेल्यास. पहिली गोष्ट क्लिअर झाली, आम्ही देवावर प्रीती करतो. आता संत पौल पुढे म्हणतो म्हणजे तुम्ही देवावर प्रीती करता म्हणजेच तुम्ही कसे लोक आहात, बोलावलेले लोक.
निवडलेले लोक, जगापासून वेगळे केलेले लोक, आमचा पूर्वज, आमचा पिता अब्राहम याची संतान आहात. कारण अब्राहमाला परमेश्वरानं काय केलं होतं? वेगळं केलं होतं. आणि आम्ही स्वतःला काय म्हणतो? अब्राहमाची संतान. मग परमेश्वर संत पौल आम्हाला आठवण देत आहे की तुम्ही सगळे कसे आहात? बोलावलेले आहात. आणि ते बोलावणं कसं आहे? तर देवाच्या संकल्पाप्रमाणे. म्हणजे तुम्हाला बोलवण्या अगोदर देवाने काय केलेलं आहे? तर तुमच्याविषयी एक योजना फिक्स केलेली आहे. आधी योजना आखली आणि मग तुम्हाला घडवलं. प्रियांनो, आमचं जीवन किती अनमोल आहे की देवानं आमच्या जीवनाची योजना आखून ठेवलेली आहे. एक मागे चित्रपट पाहून आपण पाहिलेला आहे, दोन बहिणींचा मल्लयुद्ध खेळ हे खेळतात ते कोणत्या दोन बहिणी, आणि त्या बहिणींमध्ये त्या दोघी लहान बहिणींना ज्या वेळेस त्यांचे वडील प्रशिक्षण देतात, कठीण प्रशिक्षण देतात, आणि ते कठीण प्रशिक्षण देत असताना ती एक बहीण त्याच्या त्या दोन बहिणी त्यांच्या मैत्रिणीच्या लग्नात जातात आणि त्यांच्या मैत्रिणीला म्हणतात की तुझे वडील किती चांगले आहेत की तुझं लग्न करून देत आहेत आणि तुला आमच्यासारखं कठीण प्रशिक्षण देत नाही. आणि मग ती मैत्रीण त्यांना समजवती की तुमचे वडील किती चांगले आहेत की तुमच्या जीवनाविषयी त्यांनी काय केलेली आहे, योजना आखलेली आहे आणि त्या योजनेप्रत जाण्यासाठी तुम्हाला ते कठीण काय करत आहे, प्रशिक्षण देत आहे. आठवलं चित्रपट? दंगल.
दंगल.
आणि ही सत्य घटना आहे की त्या मुली पुढे काय झालेल्या आहेत तर चांगल्या खेळाडू झालेल्या आहेत. त्यांनी आपल्या भारत देशाचं नेतृत्व केलेलं आहे, आपल्या भारत देशाला त्यांनी पदक मिळवून दिलेलं आहे. आणि ती मैत्रीण तिला आठवण करून देते की तू किती नशीबवान आहेस की तुझ्या वडिलांनी तुझ्यासाठी काय केलेली आहे, एक योजना आखलेली आहे. होय प्रियांनो, आम्ही नशीबवान आहोत की आमच्या पित्यानं आमच्या जन्मापूर्वीच आमच्यासाठी एक योजना आखून ठेवली. काय योजना आहे ही? की माझ्या लेकरांनी माझ्यासारखं असावं, माझ्या लेकरांनी माझ्यासारखं दिसावं. आणि म्हणूनच परमेश्वर म्हणतो की मनुष्याला त्यांनी काय केलं, स्वतःच्या प्रतिरूपाचं बनवलं. प्राण्यांना नाही बनवलं, पक्ष्यांना नाही बनवलं, जलचरांना नाही बनवलं, वनस्पतीला नाही बनवलं, तर मनुष्याला देवाने काय केलं, स्वतःच्या प्रतिरूपाचं बनवलं. पण ज्यावेळेस आम्ही देवामध्ये जन्म घेतो त्यावेळेस देवाची इच्छा असती की केवळ देवाचं प्रतिरूप नाही, फक्त दिसणं नाही, तर आमचं असणं देखील कसं असावं, परमेश्वरासारखं असावं.
आम्हाला पवित्र होण्यासाठी, निष्कलंक जीवन जगण्यासाठी त्यानं जगापासून काय केलं? वेगळं केलं, निवडलं. आणि म्हणून संत पौल म्हणतो की त्याच्या संकल्पाप्रमाणे त्यांनी काय केलेलं? तुम्हाला बोलावलेलं आहे. आता जे तुम्ही बोलवलेले आहात त्या तुमच्याबद्दल देवाची एक योजना. एक आम्हाला ठाऊक आहे, आम्ही देवावर प्रीती करतो. दुसरी गोष्ट, आम्ही निवडलेले आहोत. आता आमच्याविषयी काय योजना आहे? इफिसकरांस पत्र याचा पहिला अध्याय आणि त्याचं चौथा आणि पाचवं वचन आपण वाचूया. इफिसकरांस पत्र याचा पहिला अध्याय.
त्याप्रमाणे आपण त्याच्या समक्षतेत पवित्र व निर्दोष असावे म्हणून त्याने जगाच्या स्थापनेपूर्वी आपल्याला ख्रिस्ताच्या ठायी निवडून घेतले. त्याने आपल्या मनाच्या संकल्पाप्रमाणे आपल्याला येशू ख्रिस्ताच्या द्वारे स्वतःचे दत्तक होण्याकरता प्रेमाने पूर्वीच नेमले होते.
पूर्वीच काय केलं त्यांनी? आपल्याला निवडून ठेवलं. आणि तो काय म्हणतो, कशासाठी? पवित्र आणि निर्दोष असावं. फक्त प्रतिरूपाचं नसावं. आपलं मूल, आपली मुलगी फक्त आपल्यासारखी दिसणं महत्वाचं नाहीये. माझी इच्छा आहे माझ्या मुलीनं माझ्यासारखं सेवक व्हावं. माझी इच्छा आहे माझ्या मुलांनी माझ्यासारखं भाषण द्यावं. माझी इच्छा आहे माझ्या मुलींनी माझ्यासारखं शिकावं, नाव कमवावं. फक्त दिसावं नाही, ते तर नैसर्गिक आहे, कारण की परमेश्वराने बनवलंयच आपल्याला प्रतिरूपाचं. फक्त दिसावं नाही, तर इथं संत पौल म्हणतो इफिसीतल्या मंडळीला की त्याने तुम्हाला पवित्र आणि निर्दोष असावं आणि म्हणून येशूच्या नावात तुम्हाला काय केलेलं आहे? दत्तक पुत्र केलेला आहे. आणि तुम्हाला दत्तक वारीस व्हावं म्हणून त्यांनी काय केलेलं आहे? निवडलेलं आहे. आणि अशा आम्हा सर्व लोकांसाठी पुढं संत पौल म्हणतो की अशा तुम्हा लोकांसाठी तुमच्या जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टी होतात त्या सर्व कशा आहेत? कशा आहेत त्या सर्व? कल्याणकारक आहेत. पुन्हा आपण पहिल्या वचनाकडे जाऊया. काय तिसरा भाग आहे त्या वचनाचा? अशा तुम्ही संकल्पनाप्रमाणे बोलविलेल्या देवाच्या करणीने सर्व गोष्टी मिळून कल्याणकारक होतात. म्हणजेच आमच्या जीवनामध्ये जो पेज आहे दुःखाचा, जी परिस्थिती आहे संकटाची, जी परिस्थिती आहे खेदाची, त्या परिस्थितीमध्ये आम्हाला डळमळायचं नाहीये. तर परमेश्वर म्हणतो त्या परिस्थितीच्या शेवटी काय आहे, तर त्या गोष्टी तुमच्यासाठी कल्याणकारक.
या गोष्टीवर आम्हाला विश्वास ठेवायचा. आता याचं सुंदर आणि उत्तम उदाहरण आपण जुन्या करारामध्ये पाहतो आणि ते जुन्या करारातलं उदाहरण जर आपण पाहिलं तर योसेफाचं. भावांनी विकलं, खड्ड्यात टाकलं, कपडे फाडले, कुटुंबापासून दूर केलं, परदेशी लोकांना विकून टाकलं आणि देवाची योजना पूर्णत्वास जात होती. त्या संकटांमधून त्या योसेफाच्या जीवनामध्ये देवानं अशी काही योजना आखली होती की एक वेळ अशी आली की तो योसेफ केवळ त्या परदेशामध्ये त्या अधिकाऱ्याच्या घराचाच नाही तर संपूर्ण देशाचा कोण बनला? अधिकारी. आणि दुष्काळाच्या परिस्थितीमध्ये त्याने आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या देशवासियांचं काय केलेलं आहे? भरण पोषण केलेलं आहे. देवाची योजना त्या योसेफाच्या जीवनात पूर्ण झालेली आहे. ज्या ज्या वेळेस तो संकटात, कैदेत, कैदखान्यात होता, त्याने विचार केला असेल की देवानं तर मला स्वप्नात वेगळ्या गोष्टी दाखवल्या आणि माझ्या जीवनात तर अगदी वेगळ्या गोष्टी घडत आहेत. पण देवाचं वचन सांगतं की जे काही होणार आहे ते काय होणार आहे? कल्याणकारक. कारण त्या कल्याणकारक होतातच. आता नवीन करारातील उदाहरण जर आपण पाहिलं तर आपलं लक्ष आपण थोडा वेळ संत पौलाकडे लावूया. संत पौल म्हणतो की संकटानं धीर, धीरानं शील आणि शीलाने आशा मिळते. संत पौल कोणकोणत्या संकटातून गेलेला आहे जर आपण पाहिलं तर दुसरे करिंथ याचा अकरावा अध्याय त्याची चोवीस ते सव्वीस ही वचनं आपण एक एक ओळ वाचूया. दुसरे करिंथ याचा अकरावा अध्याय आणि त्याची चोवीस ते सव्वीस वचनं.
पाच वेळा मी यहुद्यांच्या हातून एकोणचाळीस फटके खाल्ले.
पाच वेळा यहुद्यांच्या हातून काय केलेलं आहे? मी एकोणचाळीस फटके खाल्लेले आहे. एक वेळा एकोणचाळीस फटके म्हणजे ते काही सोपे नव्हते, चापकाने ते फटके मारले जायचे.
तीन
आणि संत पौल इथं म्हणतो की मी एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तर किती वेळा? पाच वेळा एकोणचाळीस फटके काय केलेले आहेत? खाल्लेले आहेत. पुढे वाचूया.
तीन वेळा छड्यांचा मार खाल्ला. एकदा मला दगडमार झाला. तीन वेळा माझे गलबत फुटले व एक दिवस व एक रात्र मी समुद्रात घालविली.
तीन वेळा मी काय केलं? छड्यांचा मार खाल्ला. ते छड्या म्हणजे काय आपल्या शाळेत वापरतो तशा छड्या असतील का? नाही. तीन वेळा छड्यांचा मार खाल्ला, एकदा दगड मार झाला, मोठाल्या दगडांचा माझ्यावर काय झाला? वर्षाव झाला. दगड डोकं फुटलं असेल, शरीराला कुठं कुठं ते दगड लागले असतील. तीन वेळा माझे गलबत फुटले. हे गलबत फुटण्याची जी प्रक्रिया आहे ना, इथं एका शब्दात लिहिलेली आहे. पण जर आपण विचार केला तर समुद्रामध्ये ते गलबत फुटल्यानंतर तीन वेळा ते गलबत फुटल्यानंतर कितीतरी वेळ तो त्या पाण्यामध्ये होता.
आणि त्या पाण्यामध्ये असताना दिवस आणि रात्र त्या पाण्यात राहणं काही सोपं नाही. शिवाय थंडी, गार पाणी आणि अशा परिस्थितीत दिवस रात्र त्या पाण्यात राहिलेला आहे. पुढचं वचन आपण वाचूया.
मी कितीतरी प्रवास केला. नद्यांवरील संकटे, लुटारूंमुळे आलेली संकटे, माझ्या देशबांधवांनी आणलेली संकटे, परराष्ट्रीयांनी आणलेली संकटे, नगरातली संकटे, रानातली संकटे, समुद्रावरची संकटे, नामधारी बंधूंनी आणलेली संकटे.
संकटांची मालिका संत पौलाच्या जीवनामध्ये आहे. आज आपण संत पौलाचं प्रत्येक संदेशामध्ये उदाहरण देतो. संत पौल असं म्हणतो, संत पौल तसं म्हणतो, संत पौलांनी मंडळीला हे लिहिलं ते लिहिलं, पण हे सगळं त्यांनी कुठं लिहिलंय माहितीये? कुठं लिहिलंय त्यांनी? हे सगळं त्याने बंदीखान्यात, कैदेत असताना लिहिले. ज्या ज्या वेळेस त्याला कैद केलं जायचं, सुवार्ता सांगतो म्हणून त्याला कैद करून कारागृहात टाकलं जायचं, त्या कारागृहामधून त्यांनी ही पत्र लिहिलेली आहे. म्हणजे त्याच्या त्याचं कारागृहात जाणं हे त्याच्यासाठी मोठं संकट असायचं, पण त्या संकटाचा उपयोग देवाने काय केला, तर त्याच्याकडून पत्र लिहून घेतली, जी पत्र हजारो वर्षानंतर आम्हाला आज काय करतात, बोध करतात. म्हणजे त्याचं संकट हे त्याच्यासाठी कसं होतं, कल्याणकारक होतं. केवळ त्याच्याचसाठी नाही तर आमच्यासाठी ते कल्याणकारक ठरलेलं आहे. कारण त्यांनी त्यावेळेस लिहिलेली पत्र आज आम्हाला आमच्या जीवनामध्ये काय करत आहे, बोध करत आहे. त्याच्या संकटांची मालिका जर आपण बघितली तर तो म्हणतो की मी प्रवास केला त्यावेळेस माझ्यावर नद्यांवरची संकट आली, मी प्रवास केला त्यावेळेस लुटारूंनी संकट आणली. लुटारूंचं संकट म्हणजे काय, फक्त लुटत नसतील, लुटायला त्याच्याजवळ होतच काय, पण मिळालं नाही की लुटारू काय करतात, मारतात. लुटारूंची संकट. त्यानंतर तो म्हणतो माझ्या देश बांधवांनी आणलेली संकट, सगळ्यात दुःखाची गोष्ट नाही का, माझ्याच बांधवांनी, माझ्याच देश बांधवांनी माझ्यावर आणलेली संकट, नगरातली संकट, रानातली संकट, समुद्रावरची संकट आणि नामधारी बंधूंनी आणलेली संकट. म्हणजे माझ्या जीवनात जर मी पाहिलं तर संकट संकट संकट, माझ्या जीवनात संकटांची काय आहे, मालिका आहे. आणि अशी सगळी संकट सोसणारा संत पौल जर त्याच्याच पुढच्या भागामध्ये आपण बघितलं, बारावा अध्याय आणि दहावं वचन, बारावा अध्याय आणि दहावं वचन आपण वाचूया.
ख्रिस्तासाठी दुर्बलता, अपमान, अडचणी, पाठलाग, संकटे यात मला संतोष आहे.
संतोष आहे. काय म्हणतो संत पौल?
कितीतरी संकट यांनी सोसले. आणि ही संकट रात्री आमचा विषय झाला की संत पौलाचं जीवन चरित्र काय करायचं, अभ्यासायचं. मी अभ्यासलेले, मी सरांना म्हणलं आता तुम्ही अभ्यासा. त्याचं जर जीवनचरित्र आपण अभ्यासलं ना तर खरंच त्याच्यासारखं कुणीच नाही. आणि म्हणून तो काय म्हणतो की ख्रिस्तासाठी मी काय केलं, दुर्बलता, अपमान, अडचणी, पाठलाग आणि या सगळ्या संकटामध्ये मला काय आहे, संतोष. कोणत्या मातीचा हा माणूस बनलेला आहे, कोणत्या मातीचा हा माणूस बनलेला आहे की याला संकटामध्ये काय आहे, संतोष आहे. आपल्यावर आलेल्या एवढ्याशा संकटांना आपण हलवून जातो, घाबरून जातो, दुःखी होतो, कष्टी होतो. पण संत पौल म्हणतो माझ्यावर आलेल्या संकटांमुळे मी काय करतो, संतोष करतो. कारण त्याच शास्त्र भागाच्या वरती जर बघितलं तर तो म्हणतो ही तर संकट बाहेरून येणारी होती, ही तर माझ्यावर बाहेरून आली, पण आतून पण एक संकट होतं आणि ते होतं मला एक आजार. माझ्या पोटामध्ये देवाने काय ठेवला होता, एक शरीरात काटा ठेवला होता. म्हणजे माझं शरीर सुद्धा कसं होतं, दुबळं होतं. बाहेरून तर संकट होतीच, पण आपण म्हणतो की शरीर सुदृढ असेल तर संकट पेलवायला काही वाटत नाही. पण संत पौल म्हणतो की ह्याच्याच वरच्या भागात जर तुम्ही वाचलं तर ही बाहेरूनच येणारी नाही, तर माझ्या शरीरात सुद्धा देवाने काय ठेवला होता, एक काटा ठेवला होता, तो यासाठी की मी चढून जाऊ. सगळं चालवे, मला काही देवाची गरज, म्हणून मी चढून जाऊ नये म्हणून माझ्यात एक काटा ठेवला आणि यासाठी मात्र मी तीनदा प्रार्थना केली. पण देवाचं वचन सांगतं, देवानी पौलाची प्रार्थना ऐकली. तो म्हणतो मी तीनदा प्रार्थना केली, माझ्या शरीरातला काटा काढून टाक, माझा आजार काढून टाक. आणि देवानं ती प्रार्थना ऐकली नाही, तर देवानं त्याला उत्तर दिलेले, माझी कृपा तुला पुरेशी. ते सहन करण्यासाठी माझी कृपा तुला मिळत आहे आणि त्या कृपेमुळं तू ते संकट काय करू शकतो, पेलू शकतो. आणि म्हणून तो म्हणतो की मी ते संकट काय करू शकलो. ते तीनदा विनंती केली, त्याने मला म्हटले माझी कृपा तुला पुरी आहे, कारण अशक्तपणा शक्ती पूर्णतच येते, म्हणून ख्रिस्ताच्या सामर्थ्याची छाया माझ्यावर राहावी म्हणून मी माझ्या अशक्तपणाची प्रौढी मिरवतो. म्हणजे माझ्यावर जे संकट आहेत, माझा जो अशक्तपणा आहे त्याच्याबद्दल मी काय करतो, प्रौढी मिरवतो, तो अभिमान बाळगतो. अरे माझ्या शरीरामध्ये आजार आहे, तो अभिमान बाळगतो, अरे माझ्यावर संकट आहे. तो अभिमान बाळगतो, अरे मी देवासाठी संकट सहन करतो. शारीरिक पण संकट, देवासाठी पण, सुवार्तेसाठी पण, वेगवेगळे मी संकट करत सहन करत आहे आणि याचा मला काय आहे? अभिमान. मी प्रौढी मिरवत आहे. असा हा आगळा वेगळा संत पौल आम्हाला काय शिकवत आहे, तर तो हे सगळं त्यांनी अनुभवलेलं आहे आणि म्हणून तो आजच्या वचनामध्ये काय म्हणत आहे की तुम्ही जे निवडलेले आणि बोलवलेले आहात, तुम्ही विश्वास ठेवा की तुमच्या जीवनामध्ये जे पण काही होत आहे शेवटी ते काय आहे? कल्याणकारक. नाही का? दावीद राजा म्हणतो की मी परमेश्वराच्या घरात चिरकाल राहील, नाही का? माझ्या आयुष्याचे सर्व दिवस मला कल्याण आणि दया. एक पास्टर होते आणि ते पास्टर वेगवेगळ्या गावांमध्ये सुवार्ता सांगायला गेले आणि त्यांचा सुवार्ता प्रसार इतका चांगला असायचा की लोक परिवर्तित व्हायचे. आणि ज्या ज्या ठिकाणी ते सुवार्ता सांगायला जायचे, तीन व्यक्ती अशा होत्या की त्या सुवार्ता त्या सुवार्तेच्या ठिकाणी आधीच येऊन बसायच्या आणि मग त्या लोकांमध्ये त्या पास्टरांविषयी अपप्रचार करायचा. या पास्टरांचं तुम्ही ऐकू नका, यांची प्रार्थना तुम्ही करून घेऊ नका. आणि मग प्रत्येक ठिकाणी गेल्यावर त्यांना त्रास व्हायचा आणि ते गेले आणि त्यांनी सुवार्तेला सुरुवात केली की त्यांना दिसायचं की ते तीन व्यक्ती सगळ्यांच्या आधी येऊन बसलेले आणि त्यांच्याकडे बघून त्या पास्टरांना खूप राग यायचा की हे का तीन व्यक्ती मला त्रास देतात, माझ्या सेवेमध्ये माझ्या कार्यामध्ये ते मला अडथळा निर्माण करत आहेत, माझी मनस्थिती ते बिघडवत आहेत, मला काम करण्यासाठी ते काय करत आहेत, अडथळा बनत आहेत. आणि म्हणून ते परमेश्वराजवळ कळकळीने प्रार्थना करायची, एकदा दोनदा तीनदा, प्रत्येक वेळेस सुवार्तेला जाताना देवा ते तीन व्यक्ती तिथं असू देऊ नकोस, देवा ते तीन व्यक्ती तिथं असू देऊ नकोस. आणि देव त्यांची प्रार्थना ऐकत नव्हता. ते ज्या ज्या वेळेस तिथं जायचे ते तीन व्यक्ती त्यांच्या आधी हजर असत. असं करता करता एक दिवस रात्री पास्टर झोपी गेले आणि त्यांना स्वप्न पडलं आणि परमेश्वरानं त्यांना एक सुंदर संगमरवरी दगड दाखवला. आणि परमेश्वर त्यांना विचारत आहे, हा दगड कसा आहे? आणि पास्टर म्हणतात, परमेश्वरा हा अतिशय सुंदर आहे, कारण हा कशाचा आहे? संगमरवरी दगड आहे आणि म्हणून तो कसा आहे? खूप सुंदर आहे. आणि मग परमेश्वराने त्यांना दाखवलं, आता तो अधिक सुंदर करूया. आणि मग सहा हात आले आणि ते सहा हात काय करू लागले, छन्नी हातोडीने त्या दगडाला छेदू लागले, त्या दगडाला आकार देऊ लागले आणि त्या दगडाला एक सुंदर आकार त्या सहा हातांनी दिला. आणि परमेश्वर पास्टरांना म्हणत आहे, आता त्या दगडाला दिलेला आकार कसा आहे? आणि मग तो ते पास्टर म्हणत आहेत की परमेश्वरा, आता पहिल्यापासून हा दगड कसा, पहिल्यापेक्षा हा दगड कसा झालेला आहे, सुंदर झालेला आहे, कारण याला काय मिळालेलं आहे, आकार.
मग परमेश्वर म्हणतो, तुला पाहायचंय का तो आकार कुणी दिलेला आहे? आणि मग त्या हातांच्या मागे असलेल्या व्यक्ती, ते तीन लोक काय झाले त्या पास्टरांना दिसून. आणि मग पास्टरांना परमेश्वर म्हणतो की हे तीन लोक तुला त्रास देतात आहे, पण त्या त्रासातून तुझं शील काय होत आहे? घडत आहे. आमच्या संत पौल म्हणतो की माझ्याच बांधवांनी आणलेली संकट, माझ्याच देशवासियांनी आणलेली संकट. कधी कधी आमच्याच आजूबाजूचे लोक आम्हाला संकट आणत असतात आणि देवाचं वचन सांगतं की ते तुमच्यावर संकट आणत नाहीये, तर ते तुम्हाला काय करत आहेत? घडवत आहे. आणि म्हणून संत पौल म्हणतो, धीरा संकटाने धीर, धीराने शील. शील म्हणजे काय? आमचं व्यक्तिमत्व काय होत आहे? तयार होत आहे. आणि मग पास्टरांना लक्षात आलं की अरे हे तीन लोक जे मला त्रास देत आहे त्यातून माझं व्यक्तिमत्व घडत आहे, आता मला त्यांचा रागराग करायचा नाहीये, तर मला आभार मानायचे देवाचे की देवा तू बरं झालं या तीन व्यक्ती ठेवल्यास की त्यांच्यामुळं माझ्यामध्ये सहनशक्ती निर्माण होत, त्यांच्यामुळे मी टफ बनत आहे, त्यांच्यामुळे मी कडक बनत आहे आणि मी संकट पेलवायला तयार होत आहे. आणि मग पास्टरांचा त्या तिघांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला. आमच्या जीवनात येणारं संकट आजाराच्या रूपात असेल, आर्थिकतेच्या रूपात असेल, कर्जाच्या रूपात असेल, व्याधी विकार आमच्या मनशांतीच्या रूपात असेल, आमच्या कौटुंबिक अडचणीच्या रूपात असेल, आमच्या अपूर्ण प्रार्थना ज्या देवानं ऐकलेल्या नाही त्या रूपात असेल. विचार करा, त्याच्या पाठीमागं जो आहे तो यासाठी आहे की देव तुम्हाला काय करत आहे? घडवत आहे. हाच संत पौल पुढं काय म्हणत आहे की मी माझी धाव संपवली. शेवटचं वचन आपण वाचूया. दुसऱ्या तीमथ्य याचा चौथा अध्याय आणि त्याचं सात आणि आठ वचन. दुसऱ्या तीमथ्य याचा चौथा अध्याय आणि त्याचं सात आणि आठ वचन.
जे सुयुद्ध ते मी केले आहे, धाव संपविली आहे, विश्वास राखिला आहे. आता जे राहिले ते हेच की माझ्यासाठी नीतिमत्वाचा मुकुट ठेविला आहे. प्रभू जो नीतिमान न्यायाधीश आहे तो त्या दिवशी मला तो मुकुट देईल, आणि तो केवळ मलाच नव्हे तर त्याचे प्रगट होणे ज्यांना प्रिय झाले त्या सर्वांनाही देईल.
त्या सर्वांना देईल. नदीवरची संकट, समुद्रावरची संकट, गलबत फुटलं, छड्या खाल्ल्या, एवढं सगळं सहन करणारा, पोटामध्ये काटा असणारा, आजार व्याधी विकारांनी ग्रस्त असणारा पौल शेवटी काय म्हणत आहे की जे सुयुद्ध होतं त्या युद्धाला तो काय नाव देतो? सुयुद्ध नाव देतो. त्याचा दृष्टिकोन बघा, तो म्हणतो ते सुयुद्ध मी काय केलं? संपवलं, माझी धाव संपवली आणि आता माझ्यासाठी काय विश्वास राखला. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय? मी विश्वास राखला आणि त्याचं प्रतिफळ मला काय मिळालेलं आहे, तर माझ्यासाठी आता नीतिमत्वाचा मुकुट ठेवलेला आहे आणि माझा परमेश्वर तो मुकुट मला देणार आहे. आणि मलाच नाही, तर जो वचनाचा सुरुवातीचा भाग, जे तुम्ही देवाला प्रिय त्या सर्वांना तो मुकुट मिळणार आहे. कारण की आम्हाला देवाचं प्रकटीकरण माहीत आहे, तो येणार आहे हे आम्हाला माहीत आहे. संकटानं, धीर धीरानं, शिलानं शिलानं आशा निर्माण होते आणि ती आशा ही आहे की आमच्यासाठी आमच्या जीवनात होणारी प्रत्येक गोष्ट कशी आहे? कल्याणकारक आहे. यावर आम्ही विश्वास ठेवूया आणि संत पौलासारखं म्हणूया की मी विश्वास राखला आहे. प्रभू करो आणि हे वचन आमच्यासाठी अधिक आध्यात्मिक आशीर्वादाचं, लाभाचं आणि आध्यात्मिक.